महाड तालुक्यामध्ये गुन्ह्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून यामध्ये चोरी, दरोडा, महिलांवर अत्याचार, लहान मुलींवर बलात्कार, खून, खुनाचा प्रयत्न असे गंभीर गुन्हे घडत आहेत. तालुक्यातील नाते गावातील काही अंतरावर एका वाड्याजवळ शहात्तर वर्षीय वृद्ध महिलेचा मृतदेह काल संध्याकाळी सापडलाय. लीलावती राजाराम बलकावडे, राहणार नाते, तालुका महाड असं मृत झालेल्या महिलेचं नाव असून हा मृतदेह महाड ग्रामीण रुग्णालय इथे शवविच्छेदनाकरिता पाठवण्यात आलाय. लीलावती बलकवडे यांचा मृतदेह वाड्याशेजारी सापडला, मात्र त्यांच्या अंगावर असलेले दागिने नसल्यामुळे हा मृत्यू संशयास्पद झाला असावा असा अंदाज वर्तवला जातोय. महाड ग्रामीण रुग्णालय इथे नातेवाईकांनी एकच गर्दी केली असून जोपर्यंत चोरी करून खून करणाऱ्या आरोपीला पोलीस पकडून कठोर शिक्षा देत नाहीत तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही असं नातेवाईकांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय.
आमची आई म्हणजे लीलावती राजाराम बलकवडे, गाव नाते, ही शेतीच्या कामासाठी रोज जाईतच असते. शे गावाच्या शेजारीच वाडा आहे. तर तिथं जा आज शनिवारी मळणी असल्यामुळं ती श शुक्रवारी संध्याकाळी गेलेली तीन नंतर. काम करत असताना ती घरी आलीच नाही साडेसहा वाजेपर्यंत. साडेसहा वाजेपर्यंत घरी नाही आली तर वडिलांनी फोन केला. तर वडील घरी असल्यामुळं वडिलांनी फोन केलं तर फोन स्विच ऑफ झाला, दोन तीन वखत केलं. मग त्यांनी आरडाओरडा केलं तर त्यांनी जायचा प्रयत्न केला, निघाले तर आमच्या शेजारीच महेश आंबावले हे त्यांना भेटले. तर ते म्हटलं असं असं झालं आहे. तर तो मग तो धावत गेला, वाड्याकडे गेला तर वाड्याचा दरवाजा पुढचा बंद होता, थोडा पडलेला आणि असाच. तर आत खोलला आणि तो बघितला तर ती आई अशी उतानीच पडलेली होती. आई उतानी पडलेली होती तर तो घाबरला. मग त्यांनी लगेच फोन लावला ना आमच्या चुलत्यांना, सुरेश बलकवड्यांना. ते घरनं तरत धावत गेले तुरंतच. मग आजूबाजूचे एक दोन जम जमले चौघे पाच जण, त्यांनी मग लगेच हॉस्पिटलमध्ये आणलं महाडला सरकारी रुग्णालयात. सरकारी रुग्णालयात आणलं तर बघितलं तर कंडिशन म्हणजे काय हेच झालेलं, संपलेलीच होती. संपल्यामुळं मग त्याची तपासणी केली तर तिच्या अशा असं की ज्या अंगावरचे दागिने होते, मोबाईल होते, ते सगळं काहीच नाही. कान फाटलेला, तिचा गळा दडपलेला, डोक्यावर मार होता. ह्या गोष्टी म्हणजे भयंकर निर्दयी झालेल्या, त्या अशा झाल्या की आता प्रत्यक्षात बघवत नाही. तर ह्याच्यावर मग आता पोलिसांनी मग सरकारी रुग्णालयामधून पोलिसांनी फोन केला, पोलीस आले. पोलीस रात्री तिथे गेले खरे. आता रात्रीचा काल शेतावर लाईट नाही, त्याच्यामुळं ती लाईट नसल्यामुळं ते आता जाऊन तर आले, पण आता सकाळ झाली. आता ही फॉरेन्सिक टीमनी हे त्यांची कारवाई होईत नाही तो सर आम्ही आमची बॉडी काही हात लावू शकत नाही.
घटनास्थळी पोलीस प्रशासन, फॉरेन्सिक टीम दाखल झाली असून या संपूर्ण घटनेचा अधिक तपास महाड शहर पोलीस करीत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.